हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वाध्याय क्रमांक पाच पॉईंट एक पाहणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे, सतरा छेद एक हजार म्हणजे दशांश अपूर्णांकामध्ये किती. तर हे प्रश्न करण्याच्या आधी मी तुम्हाला काय सांगतोय, काही गोष्टी सांगतो, ठीक आहे. समजा ही अशी संख्या आहे आपली आणि त्याला आपल्याला शंभरनं भागायचं आहे, ओके, त्याचा छेदला तर मग काय करायचं, ही संख्या जशा तशी लिहायची राहते आणि खाली दोन झिरो असल्यामुळं आपल्याला एक दोन इकडून सोडायचे आहे आणि इथे पॉईंट द्यायचा आहे. समजा जर एक हजार असेल, ठीक आहे, तर मग काय करायचं, एक दोन तीन शून्य तीन सोडायचे. समजा हे अजून एक असेल तर मग काय करायचं, एक दोन तीन चार सोडायचे इथं पॉईंट, आणि पॉईंटच्या इकडं काही नसलं तर झिरो द्यायचं, ठीक आहे. जर काही नसेल तर झिरो द्यायचं, म्हणजे जेवढे झिरो असेल तेवढं इकडून एक पॉईंट मोजत जायचं. मग जर आपण हा प्रश्न जर सोडवला, कोणता, सतरा भागिले एक हजार, सतरा भागिले एक हजार, तर मग आपल्याला इकडून तीन जी तीन सोडल्याच्या नंतर पॉईंट द्यायचा, तीन आकडे सोडल्या, तीन अंक सोडल्याच्या नंतर एक एक दोन, इकडे तिसरा अंक नसल्यामुळे झिरो घेतला आणि आपल्या इथं दशांश द्यायचा. आता इकडे काहीच नसल्यामुळे अजून आपल्याला इथे शून्य द्यायचा. मग आपल्याला जो अंक भेटेल इथे न लिहिताना हे काय केलं, सतरा एक दोन तीन, मग इथं काहीच नसलं तर दशांश दिला आणि इथे शून्य दिला आणि तो पर्याय क्रमांक आपला बी आहे, ठीक आहे. तर आपला दुसरा प्रश्न आहे, एक पूर्णांक पाच छेद आठ च्या बरोबरीची दशांशातील संख्या कोणती. तर मग आपल्याला काय करायचं आहे, याचं काय करायचं, त्याला सरळ रूप द्यायचं आहे, दशांशमध्ये करायचा आणि आपलं उत्तर काढायचं. तर याला आपण पहिले सरळ रूप देऊ, म्हणजे एक पाच छेद आठ ह्या संख्येला काय करायचं, ह्याच्या छेदाखाली काय, ह्या दोघांचा गुणाकार करतो. याच्या आधी पण आपण प्रश्न पाहिलेले आहेत, एक गुणिले आठ करायचा, आठ एक आठ, मग हे इथं काही नसते म्हणजे इथं बेरीजाचे चिन्ह राहतात, हे पाच त्याच्यात मिळवायचे, खालचे आठ खाली लिहायचे. आठ आणि पाच किती होतात आपले, हे तेरा आणि खालचे आठ खाली. आता आपल्याला सरळ रूप दिल्याच्या नंतर आता भागाकार करायचा, म्हणजे आ तेरा भागिले आठ करायचा, हे तेरा भागिले आठ, आठ एक आठ, तेरामधून आठ गेले पाच उरले. आता इथं पुढची संख्या काहीच नसल्यामुळे इथे आपण पॉईंट दशांश द्यायचा आहे आणि काय करायचं आहे पुढं झिरो. आता आपण झिरो झिरो जोपर्यंत उत्तर झिरो येत नाही तोपर्यंत झिरो झिरो लिहायचं आहे. आता इथे आठ सखा अठ्ठेचाळीस, वरी सहा लिहिले, वजाबाकी केली, दोन उरले, पन्नासमधून अठ्ठेचाळीस गेले, दोन उरले. त्याच्यानंतर अजून इथे संख्या उरलेलीच आहे, त्याच्यामुळे अजून शून्य द्यायचा, आठ दोन्ही सोळा, आता चार आलेले आहे, अजून शून्य दिला, आठा पंचे चाळीस. आता ही संख्या झिरो आलेली आहे, त्याच्यामुळं आपलं उत्तर काय एक दशांश सहा दोन पाच, तर ते उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मध्ये. आपला तिसरा प्रश्न आहे झिरो पॉईंट झिरो सात दोन पाच या संख्येला सोप्या अंशरूपात लिहिल्यास प्राप्त होईल. तर आपण आपण काय करायचं, झिरो पॉईंट झिरो सात दोन पाच हे लिहिलेलं आहे. आता आपल्याला हे इथलचं का अंश काढायचं आहे आणि आपल्याला काय करायचं, त्याला अंश रूपात लिहायचं आहे. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल पहा, पहा इथे किती आहे, पॉईंटच्या नंतर किती आकडे, एक लिहायचा, खाली पण एक राहतं. इथे किती आहे, एक दोन तीन चार, पॉईंटच्या नंतर किती आकडे आहे, चार आकडे. मग इथं एक दोन तीन चार दिले, खाली पण एक दोन तीन चार. आता ह्या दोघांचा गुणाकार केला की हे सगळे पॉईंट उडून जातात, उरतात किती सातशे पंचवीस आणि खाली किती उरणार आपले दहा हजार. आता जर तुम्ही याला काळजीपूर्वक पाहिलं तर एखाद्या संख्येच्या शेवटी झिरो किंवा पाच असेल तर त्याला पाच न भाग जाते, त्याच्यामुळे आपण छोट्या छोटी संख्यानं भागाकार केला, याला पाच न भागाकार केला तर याला पाच न भागाकार केला तर इथं एक आला, इथं दोन उरले, इथं चार आले, इथं अजून दोन उरले, इथं पाच आले. याला साधारण असा पण भागाकार देऊन देऊन हे करू शकता तुम्ही. पाच एक पाच, उरले दोन, पाच चौक वीस, उरले अजून दोन, पाच नऊ पंचेचाळीस, सॉरी पाचा पाचा पंचवीस, म्हणजे आपल्याला किती उरले एकशे पंचेचाळीस. याला पाच न भाग दिला आणि याला याला पाच न भाग दिला. पहा याला पाच न कसा द्यायचा, हे पाचच्या पाड्यात दहा किती नंबरला येतात दोन, उरलेले झिरो किती तेवढे लिहून टाकायचे. मग आपल्याला संक्षिप्त रूप काय झालं, आता अजून याला भागाकार जाते का पाहायचा, अजून याच्यात पण शेवटी झिरो किंवा पाच आहे, याच्या पण शेवटी झिरो किंवा पाच आहे, तर अजून याला आपण पाच न भाग देऊ शकतो. याला अजून पाच न भाग दिला, इकडे कर करून पहा तुम्ही, एकशे पंचेचाळीस, हे पाच, इथे दहा दोन, हे चार, इथं नऊ, असं इथं पाच, नऊ पाचा पाच नऊ पंचेचाळीस. आपल्याला इथं याला पाच न दिला तर एकोणतीस उरतील, या वीसलाच पाच न द्या, ओके, पाच चौक वीस आणि हे दोन झिरो जशा तसे. मग आपल्याला खाली किती राहणार चाळीस, चारशे, वरी किती राहणार एकोणतीस.
आता ही मूळ संख्या असल्यामुळे आता आपल्याला पुढं भाग जात नाही. मूळ संख्येला कोणत्याही संख्येनं जात नाही, फक्त त्या संख्येनं जातो आणि एक न. तर ह्या संख्येला मूळ संख्या असल्यामुळे कशानंच भाग जात नाही. मग आपलं उत्तर संपलं इथं आणि ह्याचं उत्तर आपल्याला भेटलेलं आहे पर्याय क्रमांक बी मध्ये. ठीक आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बी एकोणतीस भागिले चारशे. आपला पुढचा चौथा प्रश्न असा आहे, याला आपल्याला सरळ रूप द्यायचं आहे आणि दशांशमध्ये उत्तर काढायचं आहे. आता पहा, <clears throat> हा प्रश्न मी पुन्हा इथे लिहितो, एकशे त्रेपन्न गुणिले पाचशे आणि छेदामध्ये आपल्याला पंचवीस गुणिले शंभर गुणिले चार. आता जर तुम्ही पाहिलं इथं दोन झिरो आहेत, इथं दोन झिरो आहेत, हे दोन दोन झिरो जाऊ शकतात, पण ते करण्याच्या ऐवजी मी काय करेल, पंचवीस एक पंचवीस, पंचवीसच्या पाड्यात दोन नंबरला येतात पन्नास, मग इथलचा झिरो इथं लिहून टाकला. आता मी काय करेल, <clears throat> ह्या वीसला चारनं भागाकार देईल, चार एक चार, चार पंचे वीस, मग माझं उरलं किती एकशे त्रेपन्न आणि पाच आहेत, खाली किती आहेत शंभर. आता पहा ह्या दोघांचा गुणाकार करावा लागेल, एकशे त्रेपन्न एकशे त्रेपन्न गुणिले पाच, पाच त्रिक पंधरा, हाताला एक, पाच पाचा पंचवीस आणि एक सव्वीस, हातच्याले दोन, पाच एक पाच आणि दोन सात. मग माझं उत्तर किती आलेलं आहे सातशे पासष्ट आणि खाली आहे शंभर. बघा खाली जर दोन झिरो असेल तर मग काय करायचं आपल्याला की याला करत बसायचं नाही. ठीक आहे, सातशे पासष्ट आहे, खाली दोन झिरो आहे, तर एक आणि दोन इकडे सोडायचे आहेत आणि इथं पॉईंट द्यायचे. खाली तीन झिरो असले असते तर काय केले असते, एक दोन तीन झिरो सोडले असते, आणि खाली एकच झिरो असला तर मी पॉईंट कुठे दिला असता इथं, पण खाली एक दोन झिरो आहे त्याच्यामुळे इकडे एक दोन सोडले तर इथं पॉईंट येते. याच्या आधी पण आपण डिस्कस केलेला आहे. मग याचं उत्तर सरळ सरळ सोपं आहे आणि सरळ साध्या पद्धतीने करायचं, कारण आपल्याला पे परीक्षेमध्ये पेपरमध्ये आपल्याला टाईम कमी असतो, गणित जास्त वेळ घेतात, थोडा युक्ती वापरून करायचे. तर चौथा झाला, पाचवा पुढील जो पाचवा प्रश्न आहे आपला एकसष्ट भागिले दहा हजार, हा पण आपण सुरुवातीला केला तर तसाच करायचा. पहा अजून एक वेळेस कन्सेप्ट सांगतो तुम्हाला मी. समजा ही संख्या आहे आणि त्याच्या खाली दहा आहे, ठीक आहे, तर आपण काय करायचं, एकच झिरो खाली असल्यामुळं इकडच्या साईडनं आपल्याला झिरो मोजाय संख्या मोजायची आहे. इथं एकच झिरो असल्यामुळं आणि दहा पहा इकडं इथं एक आहे, हा, एकच्या जागी दोन तीन असलं तर वेगळं आहे, इथं खाली एक असणं गरजेचं आहे. तर इथून एक सोडलं इथं पॉईंट आहे. समजा एक दोन तीन चार आहेत, समजा हे सहाशे पंचवीस लिहायचे, एक दोन तीन आणि एक चार, चौथी संख्या नसल्यामुळे इथं आपण झिरो घेतला आणि त्याच्यानंतर आधी पॉईंट लिहायचा आणि त्याच्या आधी पॉईंट लिहिल्याच्या नंतर इकडं एखादी एकही संख्या नसलं तर शून्य घ्यायचा. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला करायचं राहते. आता हा प्रश्न पण तसाच आहे आपल्याकडे. काय एकसष्ट भागिले एकसष्ट भागिले किती झिरो आहेत, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. तर मग मी एकसष्ट लिहिले. आता पा पाहायला गेलं तर चार झिरो असल्यामुळं एक दोन, अजून हे तिसरा हे चौथे, हे चार झि चार संख्या झाल्या तिकडे, त्याच्या आधी पॉईंट द्यायचा आणि इकडं कोण कोणतीही संख्या नसल्यामुळे आपल्याला इथं शून्य लिहायचा. म्हणजे आपलं उत्तर होणार झिरो पॉईंट झिरो झिरो सहा एक, जे की पर्याय क्रमांक इथे आपल्याला सी मध्ये भेटून जाईल. प्रश्न सहावा पण अतिशय सोपा आहे, थोडा कन्सेप्ट वाईजच आहे थोडा. <clears throat> तर पाहूत आपण प्रश्न क्रमांक सहा. आता इथे जर तुम्ही पाहिलं, ठीक आहे, पॉईंटच्या नंतर किती आकडे आहेत, इथं दोन आहे. मग आपण काय करतो, पॉईंटच्या नंतर सगळीकडेच दोन आकडे लिहितो. इथं पण पॉईंटच्या नंतर एक आकडा आहे, तर मग आपण काय करतो याला हे झिरो पॉईंट सातला आपण काय करतो, पॉईंटच्या नंतर समोर झिरो द्या, समोर किती पण देऊ शकता जर पॉईंट असेल तर. समजा मी सहा लिहिले आणि सहाच्या समोर मी झिरो लिहू शकत नाही, कारण हे सहाचे साठ होतात. समजा मी सत्तर लिहिले, सत्तरच्या समोर झिरो लिहू शकतो का नाही? हां, पण मी जर सॉरी सातच्या पुढे झिरो लिहिलं तर ती संख्या ऑटोमॅटिकली वाढायली. पण जर मी सात लिहून त्याच्या पॉईंट देऊन जर झिरो लिहिला तर ह्या झिरोला काहीही व्हॅल्यू राहत नाही. तुम्ही किती पण झिरो लिहा त्याला काहीही व्हॅल्यू नसते. म्हणजे जर पॉईंट असेल त्याच्या पुढे तिकडे झिरो लिहिले तर काही फरक पडत नाही. आणि पॉईंट समजा हे पॉईंट <clears throat> च्या इकडे सर पॉईंट आपला इकडं आहे आणि ह्या संख्येच्या इकडे किती पण झिरो लिहा काही फरक पडत नाही. ठीक आहे, तर पॉईंट असेल तर झिरो लिहिलं तर आपला काही फरक पडत नाही. म्हणजे हे झिरो पॉईंट सातच आहे तर मी याला झिरो पॉईंट सत्तर केले तरी त्याची काय व्हॅल्यू आपली बदललेली नाही आहे. त्याच्यानंतर हे प्लसचं चिन्ह लिहिलं, याला पण मी काय करतो झिरो पॉईंट सत्तर करतो. झिरो पॉईंट सात आहे तर दोन पॉ पॉईंट दशांशानंतर मला मी काय करायला दोन आकड्यापर्यंत लिहायलो सगळ्या गोष्टी. आता या हे किती आहे झिरो पॉईंट झिरो सात. मी काय केलं, प्रत्येक संख्या आहे ती दशांशमध्ये दोन दशांशपर्यंत लिहिलेली, दशांश नंतर दोन आकडे, जर नसले तर मी झिरो घेतलं. आता काम करायचं पा पहा, जर इथं दशांश सगळे दशांश नंतर दोन किती आहेत, दोन अंक आहेत. तर मग जर जर दशांश नंतर दोन आकडे वरी पण आहेत आणि खाली पण आहेत तर मग आपण काय करू शकतो की हे दशांश उडवू शकतो. म्हणजे इथं काय ना झिरो पॉईंट झिरो सात झिरो झिरो सात झिरो सात झिरो प्लस झिरो सात झिरो आणि हे किती होणार झिरो झिरो सात. आता जर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवली असेल, जर दशांश म्हणजे काही कुठंच नाही आणि इकडं जर संख्या झिरो झिरो असेल तर हे झिरोला काही व्हॅल्यू नसते, म्हणून मी हे झिरो आहेत ना हे मोडून टाकतो पहिले. ठीक आहे. आता आता जर तुम्ही पाहिलं हे सातच्या पाड्यात एक नंबरला, हे सातच्या पाड्यात दहा नंबरला, हे सातच्या पाड्यात एक नंबरला, हे सातच्या पाड्यात सॉरी हे इथं दहा उरते, सात दहा सत्तर, सात दहा सत्तर म्हणजे वरी एक खाली दहा, इथे पण वरी दहा खाली एक. ठीक आहे. आता खाली एक लिहायची काही गरज नाही आहे आपल्याला. मग आपल्याला काय करायचं, वरी दहा आहे, इथे एक आहे, सॉरी इथं खाली किती येतं, हां खाली दहा आहे. मग आपण काय करतो याला ह्या दोघांचा गुणाकार करतो करतो आपण काय करतो, दहा गुणिले हे एक जसा तसा दहा दहा शंभर, ह्या दोघांचा गुणाकार करतो, खाली दशांशमध्ये आपल्याला शंभर जसा तसे लिहायचे. ह्या दोघांचा गुणाकार केला शंभर लिहिले, हे एकला एक, ह्या दोघांची बेरीज केली, ह्या दोघांची बेरीज किती येणार एकशे एक आणि खाली येणार शंभर. आपलं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये आहे, तर पर्याय क्रमांक सी याचं उत्तर असणार. आपला पुढचा आणि शेवटचा लास्ट प्रश्न आहे. ठीक आहे, हा पण अतिशय सोपा आहे. ठीक आहे, याला याला करताना पहा की दशांश नंतर किती नंबर आहेत, एक दोन, इथं दशांश नंतर एक तिसरा आहे, याला नाही पकडायचा कारण हे दशांश नंतरचा नंबर पहा तुम्ही. आणि ते दशांश नंतर किती आकडे आहेत, एक दोन, म्हणजे इथे दोन आहे, तिथे एक तीन आहे आणि इथं दोन आहे पाच. आणि खाली जरी पाहिलं आपण तर एक दोन तीन चार आणि इथं पाच. पहा एवढं लक्षात घ्या की सगळे गुणाकारामध्ये आहे, जर बेरीज इथं कुठे बेरीज असलं तर आपलं तसं करायचं नाही. ठीक आहे, तर वरी पण पाच आहेत खाली पण पाच आहेत. मग मी काय करेल बघा, हे छत्तीस झिरो छत्तीस गुणिले सत्तावीस गुणिले झिरो झिरो एक आणि याला तीन गुणिले झिरो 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 तीन झिरो झिरो सहा आणि झिरो दोन. आता जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं असाल तर पॉईंटच्या इकडचे जे सॉरी संख्येच्या इकडं जर झिरो लिहिले याला काही व्हॅल्यू नसते, त्याच्यामुळे हे आपण कट करू शकतो. ठीक आहे, हे कट केलं. आता आपल्याला भागाकार करायचा आहे. ठीक आहे, पहा याला याला आपल्याला तीन न भाग जातो, याला पण तीन न भाग जातो, नाही तर याला तीन न द्या, याला तीन न, तीनच्या पाड्यात एक नंबरला हे तीनच्या पाड्यात नऊ नंबरला, तीन न दिले तीन तीन नऊ सत्तावीस. आता याला पण तीन न भाग जातो, याला पण तीन न जातो, याला तीन न भाग दिला <clears throat> दोन येतात, याला तीन न भाग दिला तीन उरतात. याला छत्तीसला दोन न भाग द्या, छत्तीसला दोन न भाग दिलं तर अठरा येतात. दोन न ह्या नऊला भाग द्या, सॉरी अठराला भाग द्या, नऊ येतात. मग उरलं किती? नऊ गुणिले तीन, नऊ गुणिले तीन उत्तर सत्तावीस येते, जे की पर्याय क्रमांक एक मध्ये. अशा प्रकारे आपला स्वाध्याय क्रमांक पाच पॉईंट एक संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.